परिणय फुके.
माननीय सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने खाली औचित्याचा मुद्दा मांडतो. राज्यात बोगस औषधी पुरवठा करून सर्वसामान्य रुग्णांना जीवाशी खेळ सुरू असणे, या प्रकरणात रोज नवनवीन माहिती समोर येत असणे, बीडनंतर आता नांदेड जिल्ह्यात देखील बनावट औषध आढळणे असल्यामुळे खळबळ उडणे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या कंपनीने यापूर्वी बनावट औषध शासकीय रुग्णालयाला पुरवले होते त्या कंपनीला पुन्हा पुरवठा करण्याची मुभा देण्यात आल्याचं समोर येणे. आधी नागपूर, नंतर बीड आणि मग नांदेडच्या शासकीय रुग्णालयातील बनावट औषधांचा पुरवठा केला जात असल्याने समोर येणे. नांदेडच्या जिल्हा रुग्णालयात पुरवठा करण्यात आलेले मेक्लेन सिक्स ट्वेंटी फाय हे औषध बनावट असल्याचं अन्न आणि औषध प्रशासनाच्या अहवालातून समोर येणे. या औषधाचा पुरवठा लातूरच्या जय एंटरप्राइजेसकडून करण्यात आलेले असणे, जय एंटरप्राइजेसच्या औषध पुरवठ्यावर अन्न व औषध विभागाची बंदी घातली होती, पण या आदेशाला शासन स्तरावरच स्थगिती देण्यात येणे, दोषी आढळलेल्या कंपनीला पुन्हा कंत्राट देऊन गरिबांच्या जीवाशी खेळ केला जात असणे, याबाबत शासनाने तत्काळ चौकशी करून सामान्याच्या जीवाशी खेळणाऱ्या आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची आवश्यकता, यावर करावयाची कारवाईबाबत विनंती मी आपल्यामार्फत शासनाला करतो. धन्यवाद.
श्री.